नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त काल डफरीन चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उद्योग व वाणिज्य सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, सुमन जाधव, हेमाताई चिंचोळकर, शोभा बोबे, लखन गायकवाड, नूर अहमद नालवार, श्रीकांत दासरी, शिवाजी साळुंखे, अभिलाष अच्चुकटला, लता सोनकांबळे, रुखिया बानू बिराजदार, मुमताज तांबोळी, प्रमोद शिंदे, महेश गायकवाड, श्रीशैल रणखांबे, आजी महमूद शेख, उस्मान शेख, रहमान शेख आदी उपस्थित होते.